ही आहे TVS Apache RTR 160 2V all black edition आणि याची कोल्हापूरमध्ये ऑन रोड प्राईस आहे 1,32,600 आणि 9,999 रुपये downpayment भरून तुम्ही ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. आणि जर यावर तुम्ही 3 वर्षासाठी लोन केले तर तुम्हाला दर महिन्याला 5104 रुपये हप्ता बसतो आणि जर 4 वर्षासाठी केले तर 4215 रुपये हप्ता बसतो आणि जर 5 वर्षासाठी केले तर तुम्हाला दर महिन्याला 3681 रुपये हप्ता बसतो. यामध्ये तुम्हाला फ्रंटला येथे LED DRL मिळतात, तसेच LED headlamp setup आहे, टेलिस्कोपिक सस्पेन्शन आहेत, फ्रंटला डिस्क ब्रेक आहे व ही बाईक सिंगल चॅनल ABS सोबत येते. मागे ड्रम ब्रेक आहे. मागे गॅस चार्ज ड्युअल सस्पेन्शन येतात. तसेच टेल लाईट LEDमध्ये येतात, इंडिकेटर हॅलोजनमध्ये आहेत. यामध्ये तुम्हाला 160 सीसीचे single cylinder air cooled FI engine आहे, जे की 16 PSची पॉवर आणि 13.85 NMचा टॉर्क जनरेट करते. यामध्ये तुम्हाला फुल्ली डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर येते. तर तुम्हाला ही बाईक कशी वाटली, कॉमेंटमध्ये नक्की सांगा.